ओम नमः शिवाय मित्रांनो, मी प्रसाद मसने पुन्हा एकदा स्वागत आहे आपला एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, लवकरच पुसेगावचं हिंदकेसरी मैदान होणार आहे सत्तावीस तारखेला. येत्या दोन दिवसांवरून पुसेगावचं मैदान आलं, तुम्हाला तर सर्वांना माहितीच. सर्वांचं आवडतं हिंद केसरीचं जुनं जाणतं पुसेगावचं मैदान मित्रांनो. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करतो. व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे संभावित पैरे, कोणकोणते संभावित पैरे असतील. शंभर टक्के तर आपल्याला माहिती नाही कोणकोणते पैरे आहेत, पण जे संभाविक असतील तेच तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सो न व्हिडिओला टाइम वेस्ट करता चला संभावित पैऱ्यांपासून सुरुवात करू आपण मित्रांनो. मित्रांनो, मागील वर्षाचा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी हेमंत शेठ फुलावले द्वारली यांचा महान भारत केसरी हरण्या असू शकतो आणि त्याचसोबत आपल्याला पळताना दिसू शकतो सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर उर्फ बॉस. ही जोडी मित्रांनो आपल्याला पळताना दिसू शकते. सुंदरसा गाडीला गॅस लागेल आणि मागेही ही जोडी पळली होती महान भारत केसरीमध्ये, तेव्हा या गाडीचा प्रथम क्रमांक आला होता मित्रांनो. पुढील संभावित पायरा आपण पाहू शकतो मित्रांनो, मागे झालेल्या वडकीच्या मैदानात ज्यांनी दोन क्रमांकाचा मान फटकवलेला असा राजू शेठ गावंड यांचा लाडका लाडू आणि त्याचसोबत मित्रांनो आपल्याला पळताना दिसू शकतो करुंडेकरांचा चिक्या. ही गाडी देखील मित्रांनो सुंदर अशी पळेल आणि सुंदर असा घॅस या गाडी लागू शकतो मित्रांनो. मित्रांनो, पुढील टॉपचा पायरा तुम्ही पाहू शकता, कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण, बिंजोडचा बादशाह असं ज्याला म्हटले जातंच. आणि आत्ताच झालेल्या वडकीच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला असा mathur एक हजार एक. मित्रांनो तुम्ही पाहू शकता आपले कॉकटेलचे मालक पिंटू शेख मोडक यांनी आपला पायरा काढून आणि तो पायरा शिरसवडीची रायफल होती आणि तोच पायरा आपण मथुरच्या गळ्यामध्ये पळताना पाहिला होता. खूप सुंदर असं नियोजन केलेलं पिंटू भाऊंनी. पुसेगाव मैदानामध्ये आपल्याला मथुर आणि त्याच्यासोबत सुंदर पळताना दिसू शकतो उर्फ कॉकटेल. सुंदर अशी गाडी लागेल मित्रांनो, सुंदर असा गॅस लागेल या गाडीला. पुढील संभावित पायरा असू शकतो मित्रांनो बैलगाडी क्षेत्रातील देखणं हत्यार म्हणजेच यशवंतरामभाऊ जोशी मानेरे यांचा पैलवान. मित्रांनो, पैलवानी सध्या खूप फॉर्मला आहे, आपण पाहू शकता. लगातार त्यांनी एक चार पाच मैदानामध्ये गुलाल घेतलेलाच आहे आणि त्यासोबत आपल्याला पळताना दिसू शकतो मित्रांनो शेवाळ्याबा यांचा पाखऱ्या. मित्रा मित्रांनो पाखऱ्याचाही खूप सुंदर पळे मित्रांनो, पाहू शकता आपण या मैदानामध्ये सुंदर अशी गाडी पळेली पैलवानची आणि पाखऱ्याची. मित्रांनो पुढील टॉपचा पायरा आपण पाहू शकता मित्रांनो, स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचा वेगाचा शेवट सर्जा आठ हजार पन्नास. वडकी मैदानात जरी हार हरला असेल तरी मित्रांनो सर्जा नक्कीच लवकरच कमबॅक करताना आपल्याला दिसेल. आणि त्याच्यासोबतच आपल्याला पळताना दिसू शकतो मित्रांनो ज्याने शंकरपटात धमाकूळ घातलेला आणि आता सध्या घाटावर वर्चस्व गाजवतो असा संभाजीनगरचा देवाबाई. मित्रांनो ही गाडी खूप सुंदर पडेल आणि मी आशा करतो ही गाडी गुलालात राहावी. सर्जा आणि देवाबाईची, कारण कुठेतरी स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचंही नाव मोठं असं मलाही वाटतं आणि सर्व सर्जाप्रेमी आहेत त्यांना हेच वाटत असेल की हा सर्जा कधी कमबॅक करतो. आणि मलाही वाटतं की सेवा सेवागिरी महाराजांचा त्यांना आशीर्वाद मिळाला नाही, ही गाडी शंभर टक्के गुलालात राहायला पाहिजे अशी माझीही इच्छा आहे मित्रांनो. मित्रांनो, पुढील टॉपचा पायरा आपण पाहू शकतो. मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद असं ज्याला संबोधलं जातं तो म्हणजे सचिन शेठ वाई यांचा एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल. मित्रांनो, खूप दिवसांनी रायफल दिसेल आपल्याला पळताना या मैदानामध्ये असं मला वाटतं मित्रांनो. आणि त्याचसोबत संभावित पायरा असू शकतो जगदीश बापू शिंदे यांचा पिस्टन बावीस अकरा. मित्रांनो, पिस्टन आपल्याला पळताना दिसू शकतो एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी रायफल बरोबर. आणि ही गाडीलाही सुंदर असा गॅस लागेल मी अशी अपेक्षा करतो. झालेल्या वडकी मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला म्हणजे शिरसवडीकरांची रायफल मित्रांनो, तोही आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्याचसोबत आपल्याला पळताना दिसू शकतो बुलढाणा एक्सप्रेस बाबा. मित्रांनो, ही गाडी सुंदर पळेल मला असं वाटतं, खूप सुंदर असं स्पीड लागेल. पुसेगावला बघायला गेलो तर नऊशे फुटांचा हा पल्ला आहे आणि या दोन्ही गाड्यांचा तल खूप चांगला आहे आणि दोन्ही गाड्या सुंदर पळतील असे मला वाटतं मित्रांनो. पुढील संभावित पायरा असू शकतो मित्रांनो मागील वर्षाचा पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी घरणीकरांचा राजा आणि त्याचसोबत पळताना आपल्याला दिसू शकतो मित्रांनो मोरदेरीकरांचा हरण्या तीनशे एक. वडकीच्या मैदानामध्ये सात सेमीमध्ये पराभव झालेला, पण हा हरण्या नक्कीच कमबॅक करेल, कारण हरण्या खूप सध्या फॉर्ममध्ये मित्रांनो. हरण्या तीनशे एक मोरदरीकरांचा आणि त्याचसोबत आपल्याला राजा पळताना दिसेल घरणीकरांचा. सुंदर अशी गाडी पळणार, सुंदर असं गॅस लागले या गाडीला मित्रांनो. पुढील टॉपचा पायरा आपण मित्रांनो पाहू शकता संग्राम उदयसिंग पाटील ओगलेवाडी ओगलेवाडीकरांचा तेजाबाई एक्केचाळीस एक्केचाळीस मित्रांनो. हा एक सुंदर असा बैल आणि सुंदर असा पळ या मित्रांनो. आणि त्याचसोबत आपल्याला पळताना दिसू शकतो बावधनकरांच्या लक्षासोबत मित्रांनो ही गाडी सुंदर पळू शकते, बावधनकरांचा लक्ष आणि तेजाबाई एक्केचाळीस एक्केचाळीस. आणि पुढील टॉपचा पायरा आपण मित्रांनो पाहू शकतो नवम हिंदकेसरी महाराष्ट्राचा काळीज, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घातलाय असा मोहिल शेठ धुमाल यांचा बकासूर. आणि त्याचसोबत आपल्याला मित्रांनो पळताना दिसू शकतो आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई घोटकरांचा छोटासा होता मित्रांनो. ही जोडी सध्या खूप फॉर्मला आहे आणि महाराष्ट्राची आवडती जोडी आहे आणि मला वाटतं सर्व प्रेक्षकांनाही ही जोडी आवडत असेल, घोटचा सर्जा आणि बकासूर. आणि ही गाडी आपल्याला मित्रांनो पुसेगावच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकते लवकरात लवकर येत्या सत्तावीस तारखेला घोटचा सर्जा आणि नवम हिंदकेसरी बकासूर. तर मित्रांनो, हे काही संभावित पैरे होते ते मी तुम्हाला सांगतो आणि जर काही शंभर टक्के फिक्स पैरे असतील तर ते मी तुम्हाला लवकरच कळवणार आहे मित्रांनो. तर चला मग घेतो तुमची रजा. व्हिडिओ आवडली तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.